आर पी आय युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा, मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. कमी वयात आणि अल्पावधीतच आपला एक वेगळा सामाजिक कार्याचा आणि राजकीय ठसा उमटवून केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांचे हात बळकट करण्यासाठी आणि कालकथित माजी महापौर विवेकरावजी कांबळे साहेब यांचे अधुरे कार्य आणि त्यांची धुरा सांभाळत समाजासाठी दिवसरात्र झटून समाजाला न्याय देण्याचं काम हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या द्वारे करत असतात. आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांचा वाढदिवस हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या चाहत्यांनी आणि राजकीय सामाजिक क्षेत्रातील विविध मान्यवरांनी त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला. तसेच प्रभाग वीस मध्ये देखील त्यांचा मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला.
आमचे भावी नगरसेवक कोल्हापूर साईडचे रायकोडी कॉलनीचा फुल सपोर्ट.
यावेळी आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे, कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, रवींद्र कांबळे, तालुकाध्यक्ष शिवाजी कांबळे, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, घरकुल सुप्रिया अध्यक्ष मोहन वनखंडे, सागर वनखंडे, जनसुराज्य शक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष पैलवान आनंद तळवलकर, तालुकाध्यक्ष विशाल तळवलकर, नगरसेवक शिवाजी गुरव, माजी उपमहापौर आनंद देवमाने, शिरोळचे नगराध्यक्ष अमरसिंह माने, बेळगाव जिल्हाध्यक्ष संजू मामा तळवळकर, तालुका अध्यक्ष कागवाड प्रकाश कांबळे, उमेश पाटील, विक्रांत पाटील, नंदू कोरे, विजय पाटील, राजू नागरगोजे यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला.
कोल्हापूर फायनल डिसिजन. एकमेव नगरसेवक भैया, कोल्हापूर साईट एरियातला एकमेव.
तर दूरध्वनीवरून केंद्रीय मंत्री रामदासजी पाटील, खासदार विशाल पाटील यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांनी देखील प्रसारमाध्यमाद्वारे त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला. तसेच प्रभाग क्रमांक वीस मध्ये ठिकठिकाणी त्यांचा वाढदिवस हा उत्साहात साजरा करण्यात आला.
जो वळखे तसे औक्ष म्हणजे मोठी.